काम सगळी बघायची आणि वरनं ह्यांचं बोलणं पण खायचं. तिथलं पण इथंच ठेवलं, दूध नाही ना? नाही, मोकळ्याच आहे.
भाकर घेऊन येणार होती. त्या असल्या सुना भेटल्यात नशिबाला माझ्या. कवा यायची जाऊ दे आता, ऊन बी लागतंय मला तिकडे काम जाते आपलं बसते जरा सावलीला जाऊन. हा तर सावलीला बसते, आंबे खाली जाऊन बसते जरा. कवाशी किती आहे काय माहित. येती म्हणली भाकर घेती या, असली कसली येते या आणि घेऊन येते या डाबा. घरात बसून काय काम असते ती या काम काम बघावी बाया. आता पावती यायला पाहिजे होती. फोन लावते मी तिला.
फोन वाजतो वाटतं. हॅलो,
अगं कवाशी येते आज भाकर घेऊन?
अहो आत्या येते की, जरा थांबा थोडा वेळ.
का अजून बी थोडा वेळच का? अगं किती वाजलं?
अहो यायला थोडा वेळ लागेल की नाही, थांबा की येतेच लगेच.
असं कसं सकाळपासून काय ग काम केलंस तू घरला बसून?
अहो आत्या आले की, वरडू नका तुम्ही, आले मी. बरं आता चिडचिड करू नका, मी यायला लागली घेऊन, शांत बसा जरा.
आता लवकर ये, भुका लागले त्या एकतर.
हा आले, ठेवते.
हा ठेव.
मानगुटीवरच बसली नुसती. जाऊ दे, लगेच जाऊन येते तिथं थांबून तर. बाई काय ऊन लागतंय रे देवा.
अय,
अरे तू इथं
काय नाही, मला बोलायचे चल.
आता कुठं बोलायचंय? काय बोलायचंय तुला?
अगं बोलायचे चल.
इथं नको, तू जरा अरे म्हणजे मला हे डबा द्यायला जायचंय सासूला, तू जरा थांब इथं थोडा वेळ, मी लगेच डबा देऊन येते. अरे गडबड आहे मला
काय साधा ना खादा तुला गडबड असते की माझ्या काहीतरी माझा तरी विचार करत जा की जरा.
आता, हे हातात दिसतंय ना, मी का तुला खोटं सांगते का?
बरं जा लवकर ये.
तू हा तिथं बस पाच मिनिटं, मी लगेच आले जाऊन.
तिथं बस तुम्ही ये. हा
थांब हा.
ये लवकर, इथं उन्हात काळा पडत मी.
हा आले.
आत्या
आली सा?
हो आली.
इतका वेळ वय?
घ्या आता खावा, थोडा उशीर झाला मला.
का कसला उशीर? किती वाजले गाड्यात बाईलेस का?
अहो अहो आत्या पाणी आलेलं त्याच्यामुळे उशीर झाला, आज थोडं लेट आलं पाणी.
हा पाणी आलं सांगते आम्हाला.
तुम्ही आता खाऊन घ्या की पटकन, नाहीतर ते थंड होईल.
तुला कसली गडबड झाली अग?
अहो काय नाही, ते मी घर तसंच लावून आले ना, नुसती कडी लावून आली म्हणून गडबड चालू.
तुला कळत नाही का ग कुलूप बिलूप लावून यावं म्हणून?
अहो नुसता डबा तर देऊन यायचा होता,
आ तिथं शेजारची सखी जा घुसली घरात म्हणजे म्हणजे बसली का?
म्हणूनच मी जाते पटकन. तुम्ही खाऊन घ्या, गरम आहे तोपर्यंत जेवण करा.
बर
हा जेवा, मी जाते.
हो हो. आता ग नुसतं डबा पाणी कुठे गेली? इथंच तर गेली असेल, बघाव तर हाका मारती मी. बया का रे बया ह्याचा
आलीस का? अरे एवढा वेळ असते बस.
हो आली. अरे माझी सासू बाबा तुला काय सांगू आता.
पाणी बी नाही सासूला मारायची धरली निसती. तर हिर नाही जवळ, काय नाही, पाणी नाही. आ कुठं जा गे आता, कुठं बघा. ही प्रिया दिसते का काय? आणि तिथं कुणाबरोबर बसली? कोण नाही यो? बघती.
तू आणि काय ते तुझा नवरा, ती नको मला काय सांगू. तिथं आपण बोलायला आलो, बोल की.
बोलते की पण असं नको बसू. अरे तुम्ही बघितलं ना तर माझी काही खरं नाही माहिती का घरी गेल्यावर.
प्रिया
आत्या तुम्ही इथं?
कोण आहे यो?
हा तो आमच्या गाववाला आहे.
तुझा गावाला हे तो काय करतोय?
ती आव ही प ही प- पलीकडचं आमचं रान आहे पलीकडचं.
अरे पलीकडचा वावर तुझा आहे वय, त्या शिंद्याचा आहे तुझा आहे वय, काय बी सांगतोयस का?
नाही नाही आत्या, त्याचं काहीतरी काम होतं म्हणून आला होता तो, बाकी काय.
इकडं
इकडं म्हणजे ते काय झालं, मी तुम्हाला डबा देऊन येत होती ना, ते मला रस्त्यातच भेटला.
हा रस्ता, ह्यो रस्ता आहे आणि ह्यो ह्या वावरात कसा काय आला? हे रस्ता कुठला, तो कुठं?
ते
आव
प्रिया
अहो आत्या सांगितलं ना, त्याचं खरंच काम होतं म्हणून आला होता तो, बाकी काय
अगं त्याचं इकडं काय काम?
काय
आव आव ती वावर बघायला आलो तुम्ही.
कुणाचा रे वावर बघाय आला तू?
अहो असंच बघायला आलो तुम्ही.
असंच म्हणजे?
हो.
अरे खरं बोलतोस
अहो आत्या आत्या
ऐको, अहो हात सोडा तुम्ही इथं गडबडात.
का तू? काय काढा बरं हात?
अहो आत्या ऐकून तरी घ्या.
अहो तसं काय नाही, ती आमच्या गाववाले आहे.
हा
अ- अहो न-
गावाली खांद्यावर हात टाकून
आत्या ती आमची
कधी नाही.
मी बाय बघितलं बाय डोळ्यानं.
जाऊ दे ना आत्या.
अगं बोल की काहीतरी.
बरं आत्या जाऊ दे ना, सोडा त्याला, सोडा आत्या, जाऊ देत ना.
आव हे ऐको, अगं तर ऐको, अय अगं तर की.
अहो आत्या, आत्या.
अ, अगं मारायला लागली आर कसली तुझी सास आहे
अहो आत्या ऐका तरी, अहो आत्या ऐका तरी तुम्ही, अहो
अगं तू सोड,
पहिलवानासारखी धरकी.
आत्या ऐका तरी.
अगं सोड तू, तुझ्याकडे बघते आता.
तू तुम्ही अहो तुम्ही हा
तू मला पहिलं सांग कोण होता?
गावाला होता सांगितलं ना आत्या.
अगं गावाला बहिता कसा खांद्यावर हात टाकून गावातल्यांनी बघितलं शेण घालते लांबते तोंडात.
अहो अहो आत्या तू तुम्ही जाऊ देत ना आता, सोडा.
काय जाऊ देत ना
ऐका तरी माझं, अहो तुम्ही आधी तर हात तरी सोडा.
आधी मग काय नाही काय नाही हात मी सोडणार नाही तुझा.
अहो आत्या तुम्ही माझ्या मध्ये बोलायचं काम नाही काय, माझं मी बघीन काय करायचं आणि काय नाही ते.
आता ग
तुमचं सारखं ऐकून घ्यायला काय मी तुमची बांधील नाही, समजलं ना?
हा मी घरला येते चल.
काय घरला येते, काम करा जाऊन, मला माझी काम पडलेत. घरला ये
अगं ही असली काम करते आणि तुझी काम पडले ती वय.
काय काम खरं नाही तर काय खोटं बोलती बाई?
खरं बोल की जरा.
घरी येऊन बघतो ना संध्याकाळचं, काय एक काम करायला ठेवते का मी तुम्हाला?
तर मला त्यो फक्त एवढंच सांगतो कोण होता, मला बाकी काय नको, तुझं काम नको दाम नको काय नको.
मला काही सांगायचं नाही, तुमचं तुम्ही तिकडे जाऊन काय पण करा, माझी मी जाते, मला काम आहे. तुम्ही बसायचं काय गोंधळ घालायचं तो घाला,
नाही मी आता तुझ्या बापाच्याच घरी जाते. आ तुझ्या बापाला विचारती कोण होता त्यो, मग बाप सांगल.
जावा काय करायचंय ते करा. होय बरं जावा, तुम्हाला तेवढीच काम आहेत, मी रिकाम तिकडे नाही, मी जाते, करा काय करायचंय.
कुठनं गुणानं भेटली आता मीच जाते तिच्या माग. सगळी काम उरकून आली म्हणते मी घरी चालली कामाला. काय ग काम करते बघू दे मला, घरलाच नेऊ दे तुझ्यावर.